विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेबसिरीज पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी.
देवा, आज चांगला ट्रॅक्टर आणला नवीन.
नाना आणला ना ट्रॅक्टर.
हा, बरं झालं भाऊ, एकदम आपल्या गावातली सगळी समस्या तु- तुटली. हा, ट्रॅक्टरच नव्हता रे.
असं ना रामभाऊ, घेतला ट्रॅक्टर आपण.
हा देवा, लय भारी झालं बरं का नाना.
हो
आता आपल्या सगळे गावातले सगळे काम होणार बघा आणि आपलाच ट्रॅक्टर समजायचा बघा.
आ होय, ट्रॅक आहे ना ट्रॅक्टर,
करू ना राव, ट्रॅक्टर तर आपलाच. हा टेलर तुम्ही पण बर का.
पण ट्रॅक्टर पण ट्रॅक्टर हा
हा तुमचं पण आपलाच.
ट्रॅक्टर आपलाच आहे.
मग काय नाही.
हा
बरं फोडा बरं नारळ,
ट्रॅक्टर आपलाच का?
हा
फोडायचा का नारळ मग?
फोडा नारळ,
आपलाच.
फोडा फोडा
हा, फोडायचा का?
करा उद्घाटन.
हा थोडा
फोडा, उजव्या हाताने फोडा. देवा, टाळ्या वाजवा टाळ्या.
हा लय भारी, देवाने ट्रॅक्टर घेतला देवा.
देवाने ट्रॅक्टर घेतलाय.
अभिनंदन अभिनंदन तुमचं.
हो तुम आपलाच
खूप छान खूप छान. घाला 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 हार घाला.
हार घाला बरं.
आपलाच
देवा ट्रॅक्टर
ट्रॅक्टर
आपलाच.
हा नादच
घ्या,
पेढे बिडे द्या आता, पेढे
नाही करायचा. वा वा वा,
पेढ्याचा बॉक्स आहे ना.
वगैरे वाटा.
पेढे
तोंड बिन गोड
हा
वाटा.
करा देवा, तोंड गोड करा.
आता चक्कर मारायची बरं की एक देवा.
हा आता मला एक चक्कर मारायची.
हा
हा
चक्कर मारायची बरं का, खरं चक्कर मारायची.
हा
ए, धर पिंट्या, देवान ट्रॅक्टर घेतलाय.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
हा हा नाही नाही आता ना
आता लय भारी काम झालं.
लय भारी झालं गाड्या, मस्त.
हा
देवा कितीला पडला हो ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर का आता तो लोनवर घेतलाय, तो फार लांब जाणार आहे.
फार लांब जाईल ना.
हो
पण काय करायचे, घेतलाय ना.
बरं आहे बरं आहे. घेतलं ना,
हा
लय भारी काम झालं, पण
वस्तू झाली,
आपल्या आपल्यासाठी आपला ट्रॅक्टर कधी
घेतलाय घेतलाय बरं झालं.
वस्तू झाली महत्वाचं ना.
पण.
आपली वस्तू आपल्याकडे पाहिजे बरं का.
हो हो
लय भारी केलं तुम्ही.
द्या पेढे, द्या पेढे द्या.
घ्या पेढे, घ्या पेढे, घ्या घ्या
घ्या बरं, तोंड गोड करा,
वा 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 वा.
घ्या पेढे.
तोंड गोड करा. आणि तुम्ही पण गोड करा देवा, तोंड गोड करा
ते डा
हा हा हा
तुम्ही पण.
देवा देवाचं गोड तोंड करा रे.
हा
आयला देवान ट्रॅक्टर घेतला हो.
हा खा बाबा खा, मा जोडीदार आहे तू.
धरा धरा
बस बस,
बस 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 बस.
धरा धरा.
यांना पण द्या, यांना पण द्या इथं.
ड्रायव्हरला द्या, वाटा द्यावा.
हम्म आता बघा पेढे वाटले, आता आपल्याला चक्कर पाहिजे बरं का.
चक्कर पाहिजे, चला चक्कर पाहिजे.
देवा चक्कर पाहिजे. चला आपल्याला, चला
चला
आपला ट्रॅक्टर आहे, आपण मारणार आपलाच.
पार्टी बिर्टी पाहिजे. चला आता, चला चला.
ट्रॅक्टर आपला. चला बसा, चला ट्रॅक्टर बस तू.
नाही नाही, मला पुढे बसायचंय.
आ तू बस.
चला चला, मला मला पुढे बसू दे.
नाही नाही तू बस, तू बस बाबा.
नानाला पण घ्या.
अहो बसू द्या नानाला,
मला मला पुढे बसायचंय.
आ तू बस, तू बस, तू बस, तू बस.
चला. अरे अहो चला नानाला बसू द्या.
मला पुढे बसतो.
बरं बसू द्या, बसू द्या, बसा.
नाही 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 मी बसणार आहे पुढं.
ना ना, मला बसू दे पुढे.
नाही बाबा, मी बसणार आहे पुढं.
अरे
अरे अरे काय काय चाललंय? अरे बसा.
ए, ना ना, अरे शांत बस. चला,
हा आपलाच, आपलाच नाना, आपलाच ट्रॅक्टर आपलाच.
आपला ट्रॅक्टर ना, रघु चला.
आपला
आपला ट्रॅक्टर.
आपलाच.
काय नाना, काय गणगण आहे?
राम राम देवा. काय नाही बाबा, बसलोय बाबा, बस ना.
राम राम. काय म्हणता?
अरे काय ते सोयाबीन पेरायची गणगण आहे, पैसे नाही तर एक तर लय आडी अडचणी, कामधंदे नाही तर काय, मला तर लय टेन्शन आलं.
काय नाना, ट्रॅक्टर आपलाच, आणि तुम्ही काय करा, आपला ट्रॅक्टर घेऊन जा आणि हा आणि पेरून घ्या.
हां काय म्हणतो देवा? अरे मग तर खरंच झालं. हां पेरून घेतो. हां हां
हा, आणि तुम्हाला काय करायचं, ट्रॅक्टर, ड्रायव्हर, डिझेलची टाकी भरून देतो
हां हां ड्रायव्हर. अरे देवा, कसा तू खरंच देवा आणि उस उतारला रे. आणि काय नाव बी देवाच आहे तुझं खरंच, याला म्हणते दोस्ती.
असं ना.
हा आणि मग मी ना हा अरे देवा खरंच याला म्हणते दोस्ती.
हा, आणि महिनाभर राहू दे, महिनाभर तुमच्याकडेच. हा
महिनाभर काय नाही, मी आपलं पेरीन आणि तुला आणून घालीन.
हा,
हा अरे देवा खरंच.
चालन चालन. आपण आपलाच आहे ना ट्रॅक्टर, ते काय लोकाचं आहे का?
हा आहे ना राव, हा ते माझ्या डोक्यातच नव्हतं बरं का, पण आपण कसं म्हणावं एखाद्याला बुवा, आता जोडीदार बी आपलाच झाला म्हणा, पण पण आता ट्रॅक्टर आपलाच ना मग.
नाही नाही, ते काय झालं तुम्ही, हा आपलाच, तुम्ही लय चिंता गती बसले म्हणून म्हणलं आता काहीतरी आहे, मनातलं ओळखीणारा माणूस आहे मग.
हा मग पेरून घेतो मग या. हा चालन चालन. नाही नाही देवा, तू माझी समस्या सोडली ना, मी पेरून घेतो आता. हा अरे लय भारी. चालन चालन, ये मग देवा मग. हा मग घेतो पेरून मग.
हो हा,
हा ट्रॅक्टर आणि ते घेऊन जातो मग. हा ड्रायव्हर डिझेल सगळं, ड्रायव्हर डिझेल सगळं ना.
एक महिनाभर राहू द्या हो. हा, सगळं सगळं.
चालन चालन चालन. अरे ए तारे,
तुम्ही तारे तारे करू नका, मला तुमच्याशी बोलायचंच नाही. मला लय राग आलेला आहे तुमचा.
अरे झालं काय पण राग यायला?
काय झालं?
हा
तोंड घेऊन विचारता परत. तुम्हाला काही लाज लज्जा वाटली पाहिजे जनाची, नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे.
अरे झालं काय, काहून वाच वाच करती?
हा, उठसूट बाहेर जायचं त्या प- फाट्यावर, नाहीतर काय करायचं, यायचं खायचं प्यायचं आणि पडायचं. आहे का घरादाराची काळजी काही? काही चिंता आहे का? सारा ठेका मीच घेतलाय. हा,
अरे झालं काय, कमून एवढं का तुला तापली तू?
तापली तू. आओ हम्म अहो पेरण्या करायच्या, पेरणीचा काय विचार आहे?
होईन ना सगळं, काय ठेका होईन सगळं, तू नको चिंता करू.
कशी करायची, कधी करायची? का साऱ्या गावाचं पेरून झाल्यावर तुम्ही पेरता आता?
पेरतो, तू नको टेन्शन घेऊ.
पेरतो. हा हा, त्याला काय मुहूर्त पाहिजे का आता पेरायला?
स
हा
सगळं होईन, तू काही काळजी नको करू.
हम्म, काळजी नको करू.
मी ना ट्रॅक्टर पाहिलाय, तू टेन्शन नको घेऊ, ट्रॅक्टर भेटलाय मला.
भेटला?
हा ट्रॅक्टर भेटलाय, तू काही.
अगो बाया.
आणि सगळ्यात आधी आपली पेरणी होईल आणि आपली बी आणि सगळ्या गावाची करतो. मला महिनाभर ट्रॅक्टर भेटलाय.
हा, मग आता एक काम करा, पहिले आपली पेरणी करा आणि मग साऱ्या गावाचं पेरत बसा.
काय? हा शंभर टक्के पहिले आपली पेरणी करतो मग सगळ्या गावाची करतो.
हा
मला ट्रॅक्टर भेटलाय, ट्रॅक्टराचं नादच नको करू.
हा
अख्खं बराबर एकदम दोरीत पेरून घेतो आणि सगळ्या गावाचं पेरितो.
हा हा, नाहीतर करताल उलट, साऱ्या गावाच्या पेरत बसताल आणि आपल्या तसंच ठेवताल.
हा तसं नाही करीत तारे, सगळं सगळ्या गावाचं पेरितो आणि आपलं बी पेरितो.
हम्म तुमचा काय नियम नाही बाई, काय नियम नाही तुमचा.
हा
तुम्ही हा, मग आता हे पाऊस पडू राहिला त्याच काय करायचं?
आता नाही का पैशाचा पाऊसच आहे. हे पाऊस पडू दे, पण आता आपला पैशाचा पाऊस चालू होईन. आता आहे ना ट्रॅक्टर भेटलाय मला महिनाभर, टेन्शन नाही.
हम्म हा,
एक पण गावातला कानाला कोपरा ठेवीत नाही, सगळं पेरून काढितो.
हा सारे प्यारा, पण पहिले आपलं प्यारा.
हा
तुम्हाला पहिले सांगते मी चार वेळेस,
अरे शंभर, अरे आपलंच पेरतो बस का.
तुमच्या नाही राहत डोक्यात.
चहा ठेव ना आता,
हं, चहा ठेव ना आता, दूध आणा जा, दूध नाहीये.
ठेव. अरे ठेव, आई का का कर
हं, काळा का व्हायना कर, पण करच.
कर उठ.
हं, आता जेवायचा टाईम आहे का चहा प्यायचा टाईम आहे?
मला चहा प्यायचा आहे नंतर. आता का झालं ना तुझं पेरायचं टेन्शन गेलं ना, तू लय चाललं होतं पेरायचं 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 टेन्शन गेलं.
हा टेन्शन
महिनाभर ट्रॅक्टर भेटलाय गा आपलं पेरून घेतो पहिलं आणि मग गावातल्या सगळं कानाना कोपरा एक पण पेरणी ठेवीत नाही. ट्रॅक्टर फक्त आपलाच आहे इथं गावात.
आपण ते महिनाभरात होईल का?
सगळं होतंय सगळे, तू टेन्शनच घेऊ नको.
हा हा, नाही तर ते ट्रॅक्टर वावरात आणि तुम्ही फाट्यावर.
यंदा आहे ना हा नादच. हा. नाही नाही तसं नाही, उभा राहून ड्रायव्हर सुद्धा आपल्याला सगळं फुकाटे, रुपया घालायचा नाही, ट्रॅक्टर पण फुकाटे, डिझेल टाकू नये, त्यामुळे सगळे हा ते लय भारी लॉटरी लागली, ती पुढचं विचारूच नको तू.
हं. अहो बरी लॉटरी लागली बाय तुम्हाला.
हा पांडुरंग पावलाय मला, तू तर नादच नको.
हा तुम्हालाच बरा पांडुरंग पावत माय, मला का म्हणून पावत काय माहिती.
आता ते काय माहित आहे नशीब कसं आहे त्याला आहे ना, ते म्हणतात ना खाणारा असला ना देव देतो देणाराला.
हा कसं आहे. हम्म. हा बरोबर आहे.
पांडुरंग पावला रे इठला आम्हाला.
राम राम. आयला मोठे शेतकरी सापडले गड्या. काय पेरा बिरायचं का नाही? नानाने पेरलं, पैसे दिले असते नानाकडेच. आईला हे ट्रॅक्टर आपला आपला म्हणून सगळा बोकांडी बसला बा त्याच्या आईला. साऱ्या गावाचंच पेरलंय का काय समजाना काही त्यांनी. नमस्कार. आईला सुशिक्षित शेतकरी दिसतायत.
नमस्कार नमस्कार.
हा हा बरं, पेरणी वगैरे काय करायची का?
हा आहे ना. हो झाले, पेरणी बिरणी वगैरे झाले आमचं.
झाली?
हो.
पैसे दिले असते ना.
सगळं सगळं पैसे वगैरे सगळे दिले.
कोणी केली पेरणी?
ना ना नाही.
असं आईला
काय देवा
काय
पैसे द्या ना राव, पेट्रोल टाकायचं आहे गाडीत.
गाडीला टाकायचंय का तुला टाकायचंय?
गाडीत
माझ्या डोक्यात काय कोणती गणगण आणि मला पैसे मागवतो.
अहो द्या राव, शंभर रुपये द्या फक्त.
काय करायचंय
पेट्रोल टाकायचं आहे गाडीत,
तुला टाकायचंय का गाडीला टाकायचंय?
गाडीत टाकायचं आहे, गाडी चालू आहे ना.
आज मला वेगळंच टेन्शन आहे. सुरजा तू जा.
हो नमस्कार.
नमस्कार.
ते देवा पालवे इथेच राहतात का?
देवा पाल्या
हा
इकडे गेले बा आता.
हा ते ट्रॅक्टर घेतलं त्यांनी, ते इकडेच आहेत का?
हा हा काय इथं गेले.
इकडे गेले का आत्ता? बरं बरं बरं, धन्यवाद.
हा हप्ता टाकलाय काय तू देवा.
सामान दिलं ना यादीप्रमाणे?
हो हो, सगळं सामान दिलं यादीप्रमाणे, सगळं घेऊन जा तुम्ही.
दोन महिन्याचा किराणा भरलाय, आता काय टेन्शन नाही. हा अरे धंदाच तेवढा झालाय आपला.
हम्म, काही राहिलं नाही ना?
नाही नाही, सगळं दिलं यादी. उगी तक तक नका करू वहिनी तुम्ही.
काय तक तक करता?
सगळं व्यवस्थित घेतलं ना?
हा
नाना राम राम.
राम राम देवा. राम राम.
अहो हप्त्यावाले आले तर हप्त्याची तारीख चुकली, त्याच्यामुळे ते डायरेक्ट इथं आले आणि ट्रॅक्टर घेतलाय.
हा हा
मग आता त्याचे पैसे हप्ता देणं, पण आता असं करा तुम्ही मला का नाही हप्त्यापुरते पैसे द्या एवढ्या वेळेस.
हा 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 देऊ का? बर देतो मग आता काय उसने पासने जोडीदाराला द्यावालाच लागते.
हो हा ना, तेच ना. हा मग तेच ना, त्याच्यामुळेच म्हणलं हप्ता तर झाला पाहिजे.
काय रे
हे तर काय खैरात वाटू राहिले होय? हा पैसे मागितले कोणी बी लगेच काढे पैसे लगेच दिले, काय झाडं लागलेले तोडून द्यायचे होय? हा आणि का हो? तुम्हाला बी काही लाज बीजा वाटत आहे का नाही? उठलं की तोंड घेतलं की आले आमच्याकडे पैसे द्या, काम धंदे करायला काय रोग येतो होय? हा वा रे वा. अहो माझा नवरा दिवस रात्र काम करतोय, दिवस दिवसभर अन्न खात नाही, ट्रॅक्टर चालू चालू पार मरणाचे त्यांचं कंबरडा गेलाय कामातून. हा आणि चालले थोबाड घेऊन आपले पैसे द्या म्हणे हप्त्याचे. हा अरे वा अरे वा, निघा इथून.
नाही होत पैशाचं नाही होत होता. जाऊ दे. बरं झालं तू म्हणली ना, द्यावं लागली असती.
हा द्यावं लागले असते तुम्हाला काय, लोकांना बरे पैसे वाटतात आणि मला लगेच दोन महिन्याचा किराणा घेतला, शंभर रुपये द्या म्हणलं तर देत नाही.
पण आता राहू दे तू आहे का?
हा मग मी काय देत असते तुम्हाला आता?
अय टेलर इकडे. आता सोयाबीन पेरले किती दिवस झाले पैसे?
उगू द्या ना सोयाबीन का लगेच तुमचे पैसे पैसेच राहू जरा उगू द्या ना घरी.
उग ते माहित नाही. पैसे काढ, पैसे काढ,
आता तुमचं सोयाबीन उगायचं कधी? बारा महिन्यांनी का चोवीस महिन्यांनी?
मग आता पेरलाय उगले का देतो पैसे का लगेच एवढं
ते पैसे काढ, ते पुढचं रान नको आणू, काढ पैसे.
मला दम नाहीत राव.
हा दम नाही
ते दमच नाही आम्हाला. आम्ही म्हणजे काय फुकाट आहे का?
घेता नाही मग घेताना लय चांगलं लागत, देताना लय लगेच पोट दुखत.
कमरा कमरा गेले तर आम्हाला पेराय टायमाला
हा, लय अवघड काम पाहिजे.
अवघड. मग पैसे काढ. उगा नाटक.
किती देऊ आता?
हजार रुपये दी.
पाचशे देऊ का आता? पाचशे
पाचशे
नाही नाही हजार द्या, दोनशे रुपये वर द्या व्याजाचे, बाराशे रुपये द्या.
मग मग उगल्या उगल्या दिले असते ना आणखीन मग काही
याच नको.
हा बाराशे रुपये द्या.
अरे काढ चल ये मोकार.
इतक्या दिवस पैसे घेऊन ठेवले, देत नाही काही नाही लवकर. आणि तुम्हाला किती वेळ सांगितलं
आता चल बाबा, दिलेत त्यांनी.
दिले हजार रुपये.
अशा भुरट्या भारट्यांना पैसे देत नका जाऊ उसने पासने म्हणून.
अरे बाबा काय इथं जायचे लक्ष नाही, दिले ना पैसे आता.
हा हा
पेरलं तो हे.
पेरलं पण हे काय?
हा
मग आता इथं जायचं, मग पेरले असंच असतं. टायमाला दिलं कोण नसतं बोलत. चल रे.
मग चला, लोकांना पैसे वाटत बसतात, खैरात काय.
दोन दिवसात तुमच्या हप्त्याची तयारी करतो मी बरं का.
बर.
आणि तशी काय वाडावडी काय तुम्ही करू नका ट्रॅक्टरची.
अहो दोन दिवस लय होते पालवे साहेब, पाच हप्ते थकले तुमचे, तरी पण तुमच्याकडे आलो नाही.
हा अहो आता कसं आहे, शेत शेतकऱ्याचं थोडंफार होतं मागं पुढं, पण ह्यावेळेस जास्तच महाग झालं असं आहे.
पण आता यावेळेस बँकेने ऐकत नाही साहेब लोक आम्हाला. हा, नाही बरोबर आहे तुमचं, पण ते हप्ते पण वेळेवर भरले पाहिजे ना. ते ट्रॅक्टर नाही तर मग मला.
भरल्या पाहिजे हे खरं आहे, पण पैसा आहे, माणूस लबाड नसतो, पैसा लबाड असतो.
अहो साहेबाचे
आता काय सांगायचं तुम्हाला, दोन दिवसात मी कंप्लीट पैसे भरीन, पण तुम्ही काय ट्रॅक्टरची वाडावडी काय करू नका.
बरोबर आहे तुमचं, पण पालवे साहेब दोन दिवसात काही जमणार नाही, वरतून साहेबांची ऑर्डर आहे.
हो
ट्रॅक्टर ओढून आणायला सांगितलं आहे त्यांनी. आज तुम्हाला काही करून पैसे जमा करावे लागतील.
बरं तुम्ही तुम्ही असं करा, दोन दिवसासाठी चहा पाण्याला एवढे हजार रुपये राहू द्या तुम्ही, आणि दोन दिवसांनी येतो आणि तुमचे पैसे भरून टाकणार हप्ता पूर्ण असे.
पहा तुम्हाला काय. हां. अहो बरं, असं करता का?
हा हो.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल, ओके.
चालतं, या तुम्ही. बरं झालं बा, देव पावला. हजारात दोन दिवस ढकलले आणि हे आपला आपला ट्रॅक्टर म्हणून तिच्या आईला चांगला बोकंडी बसलाय.